नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच्या दिवसभरामध्ये थोडीशी घरगुती कामांमुळे मला नवे व्हिडिओ बनवता आले नाही, त्याबद्दल तुमची क्षमा मागते. आणि आजच्या एपिसोडला सुरू करूया आपण. आज 10 ऑक्टोबर, अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे दिल्लीमध्ये आलेले आहेत. ते कालच पोहोचले. त्यांनी जयशंकर यांची भेट घेतली. अर्थात पंतप्रधान मोदी हे मुंबईमध्ये होते आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या बरोबर होते. अमीर खान मुत्ताकी यांची मोदींची भेट होणार आहे की नाही याबद्दल मला शंका आहे, पण त्यांचं इथे असणं हे महत्वाचं आहे. ते दुसरी गोष्ट अशी की ते पहिल्यांदा मॉस्कोला गेले होते, तिथे एक परिषद होती, ती अटेंड करून ते डायरेक्टली दिल्लीमध्ये येऊन पोहोचलेले आहेत. तेव्हा या हालचाली काहीतरी वेगळं दाखवतात असं मला वाटलं आणि म्हणून तुमच्याशी त्याच्याबद्दल बोलण्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. सर्वत्र बातम्या या व्यवस्थित पसरलेल्या आहेत. मी व्हिडिओ केला, आपल्या तिन्ही जनरल्सनी ताकीद दिलेली आपण बघितली, संरक्षण मंत्री काय बोलले ते बघितलं आणि एकंदरीतच जो रोख दिसला भारताचा आणि ज्या दमदार पद्धतीने ही स्टेटमेंट्स आली त्यानंतर पाकिस्तानामध्ये त्रेधा तिरपीट उडाली आणि पाकिस्ताननी अगदी धावपळ करत त्यांचं सैन्य आणि सियालकोटमध्ये तर अगदी प्रचंड हालचाली सुरू आहेत म्हणून रिपोर्ट्स आहेत, सीमेवरती इतर गोष्टींसाठी सुद्धा. तेव्हा कुठेतरी पाकिस्तान मनापासून हादरलेला आहे. या सगळ्या ज्या ताकीद दिली गेलेली आहे त्याची नोंद ही वरिष्ठ पातळीवरती घेतली, सर्वोच्च पातळीवर घेतली गेलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचा दुसरा अर्थ असा की कुठेतरी पाकिस्ताननी एक टेररिस्ट अटॅक कदाचित प्लॅन केलेला असेल आणि तो आता बेत रद्द करावा लागला असेल. कारण आधी त्यांना वाटलं असेल की भारत काय, हा आम्ही पॉलिसी बदलली, अमुक तमुक वगैरे सगळं बोलेल पण प्रत्यक्षात करेल असं नाही, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु आता जी स्पष्ट ताकीद आलेली आहे त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की असले हल्ले करण्यामध्ये अर्थ नाहीये. त्यांनी ऑलरेडी असं म्हणतायत की जे महत्वाचे त्यांचे दहशतवादी आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून हलवून इतरत्र त्यांच्या गुप्त स्थळावरती त्यांची रवानगी केलेली आहे, वरिष्ठ त्यांचं जे नेतृत्व आहे त्याला. आणि मग ही सगळी तयारी केली आणि त्याच्यावरती पाकिस्तानी मीडियामध्ये त्यांच्या मंत्र्यांची निवेदनं वगैरे सगळी बघितली की एक हवा अशी तयार झालेली आहे की ऑलरेडी पाकव्याप्त काश्मीरामध्ये निदर्शनं होत आहेत, पाकिस्तानमध्ये खळबळ आहे प्रत्यक्ष, आणि तिथे लाहोरमध्ये ते लब्बैक लब्बैक ओरडणारे जे आहेत त्यांनी निदर्शनं केलेली आहेत. हे लब्बैकवाले जे आहेत ते इम्रान खानचे एक काळचे पाठीराखे आहेत. त्यामुळे संपूर्ण राजकीय परिस्थितीला एक अशी चालना आल्यासारखं या रिजनमध्ये दिसतंय. आणि या सगळ्यामध्ये पाकिस्तानचा टिकाव लागणार का नाही, खरोखरच पाकव्याप्त काश्मीरमध्ये त्यांना ते स्वातंत्र्य जाहीर करतील का पाकिस्तानपासून वगैरे प्रश्न, आणि भारत त्यांना कितपत मदत करणार आहे का नाही, गिलगिट बाल्टिस्तानचं काय होणार, या संदर्भाने भरपूर आपण चर्चा ऐकली. पण माझ्या मनामध्ये जी दुसरी शंका आहे ती तुमच्याकडे बोलून दाखवते आहे, आणि ती अशी आहे की समजा आपल्या सगळ्या लोकांनी म्हणजे पाकिस्ताननी टेररिस्ट अटॅक प्लॅन केला असेल समजा, त्याच्यासाठी म्हणून आपण सक्त ताकीद दिली, त्यानंतर पाकिस्तानला आपलं सैन्य बॉर्डरपर्यंत आणावं लागलं, म्हणजे भारताने जर का चुकून अटॅक केला तर आपली तयारी असायला पाहिजे. आता भारत जो आहे तो आपण म्हणतो की इतकी जर का प्रचंड तयारी असेल तर एखादा फॉल्स फ्लॅग इव्हेंट सुद्धा होऊ शकते. फॉल्स फ्लॅग इव्हेंट हे कशाला म्हणतात, म्हणजे जर शत्रूंनी हल्ला केला तर आपण त्याच्यावरती प्रतिहल्ला करतो, इथपर्यंत गोष्ट खरी आहे. पण शत्रू इतका घाबरलेला आहे की तो हल्ला करायला तयार नाही आणि तुम्हाला तर हल्ला करायचा आहे, पण तुम्हाला असं दाखवायचं नाही की हल्ला मी केला, तुम्हाला दाखवायचा हल्ला शत्रूकडून आलेला आहे. तर मग तुम्ही करता, तुम्ही अशी एखादी घटना घडवून घेता जी पाकिस्ताननी घडवली असं वाटावं आणि मग त्याच्यावरती तुम्ही उलटा हल्ला करता. खरे दोन्ही हल्ले तुमचेच आहेत, फक्त त्याला फॉल्स फ्लॅग ऑपरेशन म्हणतात. तर फॉल्स फ्लॅग ऑपरेशन तुम्हाला करायचंय का हा प्रश्न आहे. तसंही भारत सहसा करत नाही, म्हणजे मला अशी कधी कुठची घटना आठवत नाही आत्ताच्या घडीला, पण तसं झालं तरी सुद्धा होऊ शकतं. आणि असं फॉल्स फ्लॅग ऑपरेशन भारत म्हणजे आम्ही दहशतवादी सगळे हल्ले आमचे एक वेळ रद्द करू, पण भारताने काहीतरी करून आमच्या अंगावर शेकवलं तर काय होईल, या भीतीने पाकिस्ताननी पूर्ण सैन्य सुद्धा हलवलेलं दिसतंय आपल्याला. ती काय मिसाईल्सची तैनाती वगैरे झाली हे दिसतंय. त्याच्या या सगळा हा जो एक फिअर सायकोसिस तयार केला गेला, सायकोलॉजिकल वॉर असतं, युद्ध जे असतं ते प्रत्यक्ष रणभूमीवर लढलं जात नाही, ते आधी या सगळ्या घटनांमधून लढलं जातं, एकही रक्ताचा थेंब न सांडता. आता कल्पना करा की ऑलरेडी पाकिस्तानकडे सैन्य काय फार मोठ्या प्रमाणात आहे असं नाही, ते पख्तुनिस्तानामध्ये बंदोबस्त करायला जातात, अनेक भागांमध्ये त्यांना प्रवेशच नाही, बलुचिस्तानची अवस्था तीच आहे. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानची अफगाण बॉर्डर ही एक प्रकारे उघड्यावर नाही का पडली?
तिथे काही फारशी म्हणजे इथे जर का भारताने रेटा दिला आणि ह्यांना सैन्य इथपर्यंत आणावं लागलं तर पाठ मोकळी राहते. आणि पाठीवरती कोण आहे? खंजीर खुपसायला अफगाणिस्तान. ज्या अफगाणिस्तानला पाकिस्ताननी इतकं डिवचून ठेवलेलं आहे, इतकं पायदळी तुडवलेलं आहे की ते आज वाट बघतायत आणि त्यांचे परराष्ट्र मंत्री हे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. आता ह्या सगळ्यापेक्षा योगायोग काय असू शकतो मला सांगा. म्हणजे पाकिस्तानचं सैन्य हे अशा तऱ्हेने त्याच्या ईस्टर्न बॉर्डरवर आणायचं, भारताच्या बॉर्डरवर आणायचं, जेणेकरून त्यांची पश्चिम सीमा म्हणजे अफगाणिस्तान सीमा ही ओपन होऊन जाते. बेत असा आहे का? कल्पना नाही. दुसराही एक बेत असू शकतो. कल्पना करा तुम्ही की त्यांना ह्या बॉर्डरवरती इतके बिझी ठेवलेले आहेत की त्यांना बांगलादेशकडे बघायला आज वेळ मिळता कामा नये. असं जर का केलं आणि इथून तुम्ही तुमचा चिकन नेक एरिया दोन्ही सोडवायचे प्रयत्न केला, एक तर रंगपूर जिल्हा आणि खालचा चितगाव जिल्हा, तर काय होईल? म्हणजे पाकिस्तान स्वतःला अति शहाणा समजतो. त्याची जी शानपट्टी आहे ना, ती शानपट्टी किती उथळ आहे हे आता दिसतं. म्हणजे एक तर ते लढूच शकत नाहीत, लढायची क्षमताच नाही, हे ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसतं. आणि आता ह्या नुसत्या फिअर सायकोसिसवर किंवा हे जे वॉर गेमिंग जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना कसे तारांबळ त्यांची झालेली आहे लक्षात घ्या, तुमची तारांबळ झालेली नाहीये. कुठे बातम्या ऐकल्या का तुम्ही की भारतीय सैन्याची जमवाजमव झाली आहे, त्यांची ओढाताण झाली आहे, त्यांच्या काय रजा रद्द कराव्या लागल्या आहेत, अमुक तमुक, असं काही आपल्याला ऐकू आलेलं नाहीये. आपण फक्त पोश्चरिंग केलेलं आहे आणि ते पोश्चरिंग सुद्धा सक्त ताकिदीतून पोश्चरिंग झालेलं आहे. आणि त्याच्यामधून जी धावपळ उडाली आहे, जी घाबरगुंडी उडालेली आहे, त्याच्यामध्ये दोन त्यांचे वीक पॉइंट्स ओपन झाले. एक म्हणजे त्यांची पश्चिम सीमा, पाकिस्तानची अफगाणी सीमा वाऱ्यावर सोडली गेलेली आहे, आणि इकडे त्यांचं बांगलादेशमध्ये जे त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं होतं तिथे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तिथे तुम्ही किती म्हणजे त्यांनी जाऊन दारू गोळा नेऊन पोचवलेला आहे बांगला सैन्याला, याचीही कल्पना आहे, सगळं आहे. अमेरिकन सैन्य तिकडे आहे, मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहेत तज्ज्ञ, ते सगळं जरी असलं तरी देखील हे दोन चिकन नेक जर का आपण सोडवायचे म्हटले या प्रेशर खाली, तर पुन्हा ते पाकिस्तान हालचाल काही करू शकणार नाही, ही वस्तुस्थिती. आणि शिवाय तिसरा एक संदेश जो आहे तो त्या मिडल ईस्टर्न कंट्रीजना आहे की तुम्ही ज्यांच्यावरती अवलंबून आहात, म्हणजे काय ती जखम भरत आली ना की ती पुन्हा खरडावी लागते, ती खरडली की ती परत एक्सपोज झाली की त्यांना आठवेल की अरे ह्यांच्यावर तर आपण सुरक्षा टाकायचं म्हणत होतो, ह्यांची लायकी तरी आहे का, ह्यांची लायकी आहे का, ही शंका त्यांच्या मनात परत नव्याने येणे हे महत्वाचं आहे. तर मग तिथे नाही तर तो बसलेला आहे ट्रम्प सांगतोय की तुमचे 25,000 सैन्य तिकडे पाठवा म्हणून, ते 25,000 सैन्य यमनमध्ये पाठवा आणि तिकडे गाझाला पाठवा, ते आणणार कुठून? इथे जर का ट्रबल सुरू झाला असो, भाड्याचं सैन्य द्यायचं मान्य केलं का? कारण तुमच्या हातात पैसा नाही, हातात पैसा मिळून तिकडे जा ना, तिथे जा आणि इथे कुरापती करू नका ना, निदान शांत राहा. भारत आमचा शेजारी आहे, चांगला आहे, त्याचे आमचे संबंध आहेत, असं तोंडाने तर बोला. तेही म्हणायचं नाहीये, हेही म्हणायचं नाहीये. प्रश्न तिकडेच येतोय सगळा. तेव्हा सगळीकडून ज्याला म्हणतात आजची पाकिस्तानची परिस्थिती बघितली की मला काय आठवते, ती एक कविता आठवते जी आम्हाला शाळेमध्ये शिकवली गेली होती. जाळे तोडून या बळे हरिण तो तोडोनी दावा अग्नीला, व्याधाचे चुकवून बाणही जणू वेगे पुढे धावला, तो घाईत उडी चुकून पडला आडामध्ये बापुडा, होती सर्वही यत्न निष्फळ जरी होई विधी वाकडा. म्हणजे एक हरिण आहे, त्याच्या मागे शिकारी लागलेला आहे, त्या शिकाऱ्याचे बाण चुकवण्यासाठी तो वेगाने सुसाट पळत सुटलेला आहे, परंतु ते धावत असताना त्याचा पाय चुकून कुठे पडतो, तो आडामध्ये म्हणजे विहिरीत जाऊन पडतो. आणि अशा तऱ्हेने कवी म्हणतो की जेव्हा तुमचं नशीब हे बदतर असतं, वाईट असतं, त्यावेळेला मी कितीही प्रयत्न केले, विधी वाकडा असेल तर तुमचे यत्न हे तोकडे पडतात. अशी एक ती कविता आहे. पाकिस्तानची अवस्था ती झालेली आहे की व्याधाचे बाण चुकवायचे तर जोरात पळायला पाहिजे. जोरात पळता पळता इतक्या ठिकाणी स्वतःच विहिरी खणून ठेवलेल्या आहेत की कुठल्या विहिरीत त्यांचा पाय पडेल हे सांगता येत नाही. म्हणजेच काय, तर सरते शेवटी वाचण्याचे जे चान्सेस आहेत ते अतिशय कमी आहेत. म्हणून मी असं म्हणत नाही पाकव्याप्त काश्मीरामध्ये सैन्य घुसणार की नाही वगैरे. थोडं मी अलाहिदा का ठेवते सांगते तुम्हाला, कारण पाकव्याप्त काश्मीरातली जी चळवळ आहे ना त्यातला कोणीही आम्हाला भारतात जायचंय असं म्हणत नाही. हा खूप मोठा फरक आहे त्याच्यातला. बलूच असतील, पख्तुनिस्तान असतील, ते सुद्धा ते स्वातंत्र्य म्हणतात, परंतु ते आपली इमानदारी जी आहे, आपली ममत्व जे आहे ते भारताकडे आहे, ही गोष्ट लपवून ठेवत नाही. पाकव्याप्त काश्मीरात आज जी निदर्शनं चालली आहेत त्यांची अवस्था तशी नाहीये. आणि म्हणून त्या सगळ्यापेक्षा सुद्धा मला लक्ष जे आहे पाकिस्तानचं ते अशा पद्धतीने सगळं डिप्लॉयमेंट त्यांची तारांबळ उडेल अशी, म्हणजे एकाच वेळेला 10 आघाड्या उघडून ठेवल्या माणसाला तर ते सैन्य कसं हँडल करेल, कसं हाताळेल, असा त्यांच्या समोर गंभीर प्रश्न, समस्या उभी करणं हा या सगळ्यातला हेतू असावा असं मला वाटतं. तुम्हाला माझा तर्क जर का आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात.